नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे खेकडा फ्राय. तर इथं बघा छान अशा गावाकडून आज खेकडे आलेले आहेत. तर आपण इथं ह्या जवळजवळ 15 खेकडे आहेत, मोठ्या मोठ्या खेकड्या होत्या. तर इथं बघू शकता तुम्ही त्याचे नांगेच किती मोठे आहेत, अशा पद्धतीचे ह्याचे नांगे आहेत बघा, असे मोठे मोठे नांगे आहेत. खूप छान आणि भरीव अशा ह्या खेकड्या आहेत. ह्या दिवसामध्ये खूप भरीव खेकडी मिळते. तर गावाकडनं ह्या मी आत्ताच मागवल्या, इतक्यातच आलेल्या आहेत, म्हणजे 1 तास झाले ह्या खेकड्या आलेल्या आहेत. ह्याला धुवून वगैरे निवडून स्वच्छ पाण्याने एकदम अशा पांढऱ्या शुभ्र बघा काढलेल्या आहेत. कुठेही याला काही माती वगैरे काही राहिलेली नाही. स्वच्छ आपण ह्या खेकड्या धुवून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ह्या आपण खेकड्या आहेत त्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. तर आपण आज मस्त मसाला फ्राय खेकडा असा आपण बनवणार आहे. तर इथं बघा सुक्या खेकड्या म्हणजे बनवणार आहे आपण इथं आज. त्याच्यानंतर बघा त्याला आता इथं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर इथं बघा त्यासाठी आपण मसाला लागणार आहे. तर आज आपण जो खेकडा फ्राय बनवणार आहे तो काळ्या मसाल्यात बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं मसाला लागणार आहे. तर बघा हे 3 कांदे आहेत, हे मी असे इथं फोडून ठेवलेले आहेत. तर 3 कांदे आपण इथं सगळे कांदे मी असे फोडून ठेवले मध्ये चिरा पाडून. खोबरं लागणार आहे आपल्याला बघा, तर इथं मी अर्धी वाटी खोबरं घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथं आलं लागणार आहे. तर 1-1.5 इंच मी आलं घेतलंय. लसूण पाकळ्या घेतल्या 10-15, जरा लसूण आणि आलं थोडं जास्त वापरायचं. त्यानंतर आपण बघा इथं 2 कांदे मीडियम साईजचे चिरून घेतले. एक टोमॅटो लागणार आहे तो आपण इथे घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर लागणार आहे थोडी जास्त अशी, म्हणजे 2 कप भरून आपण ही चांगली हिरवीगार अशी देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे. जरा देठाची चव चांगली उतरते रश्श्यामध्ये. त्यानंतर बघा इथं हळद घेतली, तर हळद आपल्याला इथं साधारण 2 चमचे लागणार आहे. तर हळद थोडी जास्त वापरायची, म्हणजे जो खेकड्यांना वास वगैरे असतो तो बिलकुल येत नाही. तर इथं 2 चमचे भरून आपण इथं नाश्त्याचे चमचे हळद घेतलेली आहे. तर इथं 1.5 चमचा धना पावडर घेतली, 1.5 चमचा इथं आपण गरम मसाला घेतलाय, 2 चमचे इथं लाल मिरची पावडर घेतली. त्यानंतर हा माझा घरचा मसाला आहे तो घेतलाय आपण 1.5 चमचा. कांदा मसाला घेतला इथं 1.5 चमचा. चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला तेल लागेल आणि पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता आपल्याला काळा मसाला करायचा म्हटल्यावर आपल्याला सगळ्यात आधी कांदा भाजून घ्यायचा आहे. तर इथं एका जाळीवर आपण कांदे भाजायला ठेवलेले आहेत. तर आता ह्या सर्व खेकड्या आहेत ह्या आपण व्यवस्थित अशा नीट केलेल्या आहेत. तर ह्यातल्या आपल्याला ह्या अशा छोट्या छोट्या ज्या कुड्या आहेत त्या आपण थोड्या बाजूला करून घेऊ, कारण आपल्याला ह्या मिक्सरवरनं काढून घ्यायच्यात. तर थोड्याशा अशा मी इथे ह्या बाजूला करून घेतलेल्या आहेत. तर खेकडं नीट करताना ह्याच्या पुढची ही टोकं आहेत ही पण आपल्याला काढून घ्यायची, कारण ह्याची चव चांगली लागत नाही. तर ती पण आपण काढून घेऊन स्वच्छ अशी खेकड्या केलेल्या आहेत. तर ह्या आपल्याला कुड्या मिक्सरवरनं काढायच्या, त्यासाठी मी ह्या थोड्या बाजूला ठेवते. आता आपल्याला ह्या हळद मिठामध्ये परतून घ्यायच्यात. तर आपण इकडे बघा पातेले ठेवलेले, पातेल्यामध्ये आपण सगळ्यात आधी तेल घालून घेऊया. तर सुरुवातीला हळद मिठामध्ये खेकडी परतली की जी भाजीला चव येते ती खूप छान येते, त्यासाठी आपल्याला हे आधी परतून घ्यायचे. ह्यामध्ये घालूया कांदा, मोठा झारा काढा. तर इथं बघू शकता आपण जे कांदे भाजायला ठेवलेले आहेत ते आता चांगले भाजायला लागलेले आहेत. तर कांद्यांना आपण इथं उलटे पालटे जरा करून घेऊया.
तर कांदे भाजताय तोपर्यंत आपण इकडे कांदा परतत टाकलेला आहे. एक कांदा बारीक चिरून आपण तेलामध्ये परतवायला ठेवलेला आहे. तर कांदा लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये अर्धा चमचा आपण आलू लसूण पेस्ट टाकली. आलू लसूण पेस्ट आणि कांदा दोन्ही छान असं लालसर आपल्याला करून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही कांदा परतलाय, त्यामध्ये आपण एक चमचा हळद टाकून घेतलेली. हळद चांगली आपल्याला इथं परतून घ्यायची. आता हळद आपली चांगली परतलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण ज्या नीट केलेल्या खेकड्या आहेत त्या घालून घेऊया. तर सर्व खेकडे आपण ह्या हळद मिठाच्या हळदीच्या फोडणीमध्ये घालून घेतल्यात. वरून आपण ह्याला चवीनुसार मीठ घालूया. आता आपण ह्या खेकड्या आहेत त्या खालवर अशा करून घेऊया. अशा पद्धतीने खेकड्या आपल्याला खालवर करून घ्यायच्या. त्यासाठी आपल्याला मोठं पातेलं इथं मी वापरलेलं आहे, म्हणजे सहज अशा बघा आपल्याला ह्या खालवर करता येतात आणि सगळ्या खेकड्यांना छान असं हळद मीठ लागलं जातं. आता हळद मिठामध्ये खेकड्या परतवायला ठेवल्या तोपर्यंत आपण इकडं ताटामध्ये पाणी ठेवून घेऊया. तर ताटामध्ये आपण एक तांब्या पाणी ठेवलेले, एक छोटा तांब्या पाणी ठेवले. तर कांदे बघा कडेला भाजत आलेले आहेत. त्यानंतर आपण इथं खोबरं ठेवून घेतले अर्धी वाटी. त्यानंतर आपण घेतलेला टोमॅटोही आपण इथं भाजून घेणार आहे. तर कांदे आता छान भाजलेले आहेत, आपण एका ताटात काढून घेऊया. तर इथं बघा कांदे छान असे भाजलेले आहेत आतपर्यंत आपले. आता आपल्याला खोबरं इथे चांगलं असं काळं करून घ्यायचे. खोबरं जरा काळं करून घेतले की आपल्या मसाल्याला काळा रंग छान असा येतो. तर इथं बघा खोबरं आणि कांदा आपण दोन्ही छान असं मस्त काळसर करून घेतलेले. टोमॅटो आपला भाजून घेतलेला आहे. तर आता मसाला गार होतोय तोपर्यंत आपण इकडं खेकड्या बघा हळद मिठाच्या फोडणीमध्ये चांगल्या परतल्यात. त्यामध्ये हे गरम पाणी आपल्याला वतायचे आणि गरम पाणी टाकून आपल्याला खेकड्यांवर झाकण टाकून पुन्हा आपण यांना शिजायला ठेवलेले. तर मसाला सगळा चिरून घेतलाय बघा, खोबरं, कांदा, टोमॅटो सगळं आपण वेळीवर बारीक करून घेतलेले. आता मसाला वाटून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मसाला घालून घेते.
अशा पद्धतीने सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलाय. तर इथं बघू शकता मसाला आपण भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून मसाला वाटून घ्यायचा आहे. तर पुन्हा एकदा आपण ह्या खेकड्या जरा आपण हलवून बघूया. तर खेकडे आपल्या चांगल्या हळद मिठामध्ये शिजलेले आहेत. मसाला इथं आपण पाणी टाकून थोडंसं वाटून घेतलेलं आहे बारीक. तर तोपर्यंत आता इथं कढईमध्ये तेल घालून घेऊया. तर मी साधारण 2 पळ्या तेल इथे टाकलंय. तेल आपल्याला थोडं जास्त वापरायचे. तेल चांगलं तापलं की हे बघा इथं अशा पद्धतीने मसाला वाटलाय, तो आपण तेलामध्ये घालून घेऊया. सर्व मसाला आपण इथं कडक तेलामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा हळद घातली. पहिला 1 चमचा आपण फोडणीमध्ये खेकड्याच्या फोडणीमध्ये टाकलाय, अर्धा चमचा हळद इथे टाकली आणि प्रत्येकी दीड दीड मापाचा आपण इथं सगळे मसाले घेतलेले आहेत. जरा हे झणझणीत आपल्याला बनवायचे, त्यामुळं मसाले सगळे जास्त प्रमाणात घेतलेले आहेत. आता मसाले सर्व आपण ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. तर खेकड्या पण बघूया, आदनमधनं आपल्याला खेकड्या इकडे बघायला लागतायत. तर खेकड्या छान शिजलेल्या आहेत आपल्या. तर मसाला परततोय तोपर्यंत ह्या खेकड्या आणि त्यातलं आळणी पाणी आपण वेगळं करून घेऊया. तर आदनमधनं मसाला पण आपण इकडं हलवून घेतोय, कारण इथं जळला नाही पाहिजे. तर खेकड्या बघा मी एका त्याच पातेल्यामध्ये आपण मोठ्या काढून घेतलेल्या आहेत आणि आळणी पाणी आपण इथं बाजूला केलेलं आहे. फक्त आपण इथे एक तांब्याभर पाणी टाकलं होतं, तेवढंच आपण आळणी पाणी बनवलेलं आहे. आणि इथे बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटायला लागले, म्हणजे आपला मसाला चांगला परतलेला आहे. पूर्ण ह्याचा कच्चेपणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर छान असा आपला मसाला बघा परतलेला आहे आता. आता ह्यातला आपल्याला फक्त एक पळी मसाला आपण बाजूला ठेवून सर्व मसाला आपल्याला ह्या खेकड्यांवर टाकून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता फक्त आपण एक पळी मसाला बाजूला ठेवलेला आहे आणि पूर्ण मसाला खेकड्यांना आपण इथं लावून घेणार आहे. तर व्यवस्थितपणे खेकडा एकसारखे आपल्याला इथं हलवून घ्यायच्यात, म्हणजे सगळा मसाला प्रत्येक खेकडीला व्यवस्थित लागला जाईल. आणि थोडं आपल्याला इथे एक पेलाभर आळणी पाणी ते आपण ह्या खेकड्यांमध्ये घालून घेणार आहे. वरून थोडं चवीनुसार अजून जरा मीठ लागतंय ते घालून घेऊया आणि पुन्हा खेकडे आपण खालवर हलवून घेऊया.
आता ह्याच्यावर आपण झाकण टाकून एक 5-10 मिनिटं पुन्हा वाफ देऊन घेणार आहे. आता हा उरलेला मसाला आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या आपण कुड्या आहेत थोड्याशा त्या आपण मिक्सरवर बारीक करून घेतल्या होत्या. त्यामध्ये मी तांब्याभर पाणी ओतून ठेवलं होतं. पाणी ओतल्यामुळे काय झालं की ह्याचा जो मेन जो आपल्याला ह्याचा भाग लागणार आहे म्हणजे त्याच्यातला जो खेकड्यांचा जो गर आहे तो पूर्ण असा वर येऊन तरंगतो आणि ते खेकड्यांचं पाणी आपण इथं घातलेले आहे आणि राहिलेल्या ज्या कुड्या आहेत त्या तळाशी बसतात. आणि पाणी पण ह्याच्यात घालून घेतलंय आणि फक्त एवढाच रस्सा आपण इथं आज बनवलेला आहे. तर रश्श्याला चांगली एक 5-10 मिनिटं उकळी आणून घेतली. इथं बघू शकता आपण ज्या कुड्या मिक्सरवर बारीक केल्या होत्या त्यामुळे छान असा रस्सा आपला झालेला आहे. घट्टपणा पण व्यवस्थितपणे आलेला आहे. खेकड्या पण आपल्या इकडे तयार झालेल्या आहेत. एक 5-10 मिनिटं झालेत आपल्या खेकड्या छान मसाल्यात फ्राय झाल्यात. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपला खेकडा फ्राय तयार झालेला आहे. कडेला आपला इकडं तर्रीबाज झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून पातेलं खाली उतरून घेतलेले. त्यानंतर रस्सा पण आपला झालेला आहे, त्यामुळे गॅस बंद करून घेतलेला आहे. आता बघा सोबत आपण इथं तांदळाच्या 2 भाकरी टाकल्यात. तर पूर्ण आपण हे खेकड्यांचं ताटच तयार करणार आहे. अशा पद्धतीने आपण आज हे गावाकडच्या पद्धतीने काळ्या मसाल्यातला खेकड्या फ्राय बनवलाय आणि सोबत आपण हा रस्सा बनवलेला आहे. तर आपण एका ताट आता वाढायला घेतोय. तर एका मोठ्या वाडगे घेतले आपण, त्याच्यामध्ये हे खेकडा फ्राय ते वाढून घेऊया. तर इथं बघू शकता मस्त अगदी झणझणीत असा आपला हा खेकडा फ्राय तयार झालेला आहे. तर सोबत आपण रस्सा पण वाढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण खेकडा पण इथं खेकड्यांचा रस्सा केला तो पण इथं वाटीमध्ये आपण घालून घेतोय. छान असा घट्टसर असा हा रस्सा तयार झालेला आहे. चवीला एकदम भारी लागतो. आणि सोबत ही तांदळाची भाकरी. तर छान असं आपण आज गावरान पद्धतीचं हे खेकडाचं ताट तयार केलेलं आहे.
तर इथं बघू शकता, छान असा आपण आज खेकडा फ्राय आणि सोबत आपण झणझणीत असा रस्सा, सोबत तांदळाची भाकरी, कांदा, सोबत लिंबू, असं आपण एक छान असं गावरान ताट बनवलेलं आहे. तर इथं बघू शकता, गावरान पद्धतीने आपण आज खेकड्याची मसाला थाळी बनवलेली आहे. खूप छान अशी आपण ही गावरान थाळी बनवली. मस्त असं आपण आज खेकडा फ्राय, त्यासोबत आपण झणझणीत रस्सा, त्यानंतर इथे बघा तांदळाची भाकरी. तर सुंदर अशी आपली रेसिपी झालेली आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.